राज्यातील लोकसभा निवडणूक निकालांमध्ये महाविकास आघाडीला जनतेनं कौल दिलाय, तर महायुतीला अवघ्या 17 जागांवर समाधान मानावं लागलंय. अशातच आता राज्यात आगामी विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी पाहायला मिळते. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी राज्यातील सर्वच पक्षांनी कंबर कसली असून तयारी सुरू केली आहे. पक्षबांधणीसोबतच विधानसभेसाठी उमेदवारांची चाचपणी आणि जागांच्या वाटाघाटी सुरू आहेत. एकीकडे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी महायुतीत विधानसभेसाठी 80 जागा मिळाव्यात असं वक्तव्य केलं, तर मनसेनेही थेट ठाकरेंवर हल्ला चढवत विधानसभा लढण्याचा निर्णय घेतलाय. अशातच उद्धव ठाकरेंनीही स्वबळावर आगामी विधानसभा लढण्याची तयारी दाखवली. महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांसाठी सर्वच पक्ष तयारीला लागले. 2019 ते 2024 या काळात महाराष्ट्रात 3 सरकारं स्थापन झाली आहेत. सुरुवातीला देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीने सरकार स्थापन केलं. त्यानंतर महाविकास आघाडीचं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील सरकार आणि आता महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानं हे झाल्याचं आपल्याला सर्वांनाच पाहिलं आहे. तसेच गेल्या 2-3 वर्षात महाराष्ट्रात अनेक मोठे भूकंप झालेत. याच पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणूक महत्त्वाची आहे. त्यातल्या त्यात उद्धव ठाकरेंसाठी यंदाची विधानसभा अस्तित्वाची लढाई आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. महाराष्ट्र राजकारणाचा जुना इतिहास लक्षात घेता माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आगामी विधानसभा निवडणुकीत 288 जागांवर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी ठेवा असं उद्धव ठाकरे यांनी आपल्या महाराष्ट्रातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत सर्वांना सूचित केले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुंबई आणि सांगलीच्या जागांवर उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये चुरशीची लढत झाली. 2 दिवसांपूर्वी विधान परिषदेबाबत काँग्रेस आणि ठाकरे यांच्यात तणाव निर्माण झाला होता. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी चेन्निथला या संदर्भात उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते. मात्र उद्धव ठाकरेंकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. काँग्रेस, पवार आणि ठाकरे यांच्यात उघड दुरावा आहे. याबाबत उद्धव ठाकरे आगामी निवडणुका स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहेत असं बोललं जात आहे. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.
88 मतदारसंघामधला आढावा, विस्तृत अहवाल मान्य उद्धवजींनी मागवलेला आहे. निश्चित 8 दिवसाच्या अहवालानंतर या सगळ्या विषयावर ताकदीनं शिवसेना काम.